कंपनीवाले सर येते आमचे चालू आहे.
<laughs> ते कंपनी आ ती पात एक मिनिट एक मिनिट थांबा ना जाधव, आतमध्ये थांबा.
ते म्हणे भाऊ आताच नाही
कुठे आहे ती आता? मांडीला. आणि स्प्रेच्या आधी कुठं होती ती?
मांडीला आहे. का असं असं हे झाडाचं नाही.
गुडघ्याच्या गुडघ्याच्या आसपास होती समजा.
नड गेला नड गेला.
अशी
अच्छा, आता आज आहे आठ मार्च दोन हजार पंचवीस आणि आपण आता ज्या शेतात आहे त्या शेतकऱ्यांचा परिचय करून घेऊ आणि जाणून घेऊ की काय प्रॉब्लेम होता किंवा कसं होतं. हे दोघं सख्खे भाऊ आहेत, दोघंजण स्वतः कष्ट करतात, स्वतः या ठिकाणी करतात. भाऊ, तुमचा परिचय द्या.
मी नवनाथ अप्पासाहेब जाधव, तुर्काबाद.
नवनाथ आप्पासाहेब जाधव. आज योगायोगानं दूर म्हणजे माईक विसरलो मी घरी. आपलं तुमचं नाव सांगा.
एकनाथ अप्पासाहेब जाधव.
एकनाथ आप्पासाहेब जाधव. किती कांदा आहे हा तुमचा?
चार एकरचा प्लॉट आहे.
हा चार एकरचा प्लॉट.
चार एकरचा प्लॉट आहे एकाच ठिकाणी. किती वर्षापासून कांदे करता तुम्ही?
आम्ही
सत्त्याण्णव म्हणजे आम्हाला कळत नाही सर, सत्त्याण्णव पासून.
सत्त्याण्णवपासून कांदे करता तुम्ही. हा चार एकर आहे आणि पलीकडे तुमचा तो
तीन एकर आहे.
तीन एकर.
तो तीन एकर, असा एकूण सात एकर कांदा आहे.
तीन एकर, सात एकर.
सात एकर.
बरं, काय प्रॉब्लेम होता याच्यात? पहिले हे सांगा की तुम्हाला माहिती कुठून मिळाली माझी?
आम्हाला आमची इथे शेतकरी एक ओलीबाई म्हणून त्यांच्याकडून मिळाली.
हां, अच्छा, त्यांच्याकडून माहिती झाली तुम्हाला आणि मग तुम्ही पोहोचले. ज्यावेळेस आले त्यावेळेस कांद्याची उंची आत्ता तुम्ही सांगितली होती तेव्हा कुठला
उंच त्याची उंच उंची अशी एक एक फूट फूट सव्वा फुटच होती आपले ई सव्वा फूट ई.
सव्वा फूटच्या आसपास होती, म्हणजे साधारणपणे पोटरीच्या किंवा गुडघ्याच्या
हा, फुटाच्या खाली पोटरी लोक पोटरीची लेवल.
पोटरीच्या पोटरीच्या गुडघ्याच्या खाली.
पोटरी लोक होते. बरं, फवारून किती दिवस झाले?
आठ दहा दिवस झाले.
दहा दहा एक दिवस झाले असं.
दहा दिवस.
दहा दिवस झाले. आणि टप्प्याटप्प्याने गेलो. पलीकडचा आत्ता फवारले तुम्ही, त्याला
हो हो चार
चार दिवस
चारच दिवस झाले.
एक दिवस.
झाले, याला आठ दिवस झाले
काय फवारलं?
बायोबूस्ट
बायोबूस्ट फवारलं. आणि बायोबूस्ट फवारल्यानंतर आता तुम्ही पाहू शकता त्यांच्या कुठं पात लागते, चकचकीत आलं कमरेजवळच आल्यासारखं, पण आपण मांडीला म्हणूया त्याला समजा.
मांडीला.
आणि याचे टोकं थोडेसे करपलेले होते मला वाटतं, मी ज्यावेळेस येऊन गेलो होतो त्यावेळेस
हो हो हो, ते आले तुम्ही बरेच करपलेले होते, आता
बरेच करा
करपलेले होते,
थोडे थोडे बाकी फक्त.
असे
म्हणजे ग्रीनरी वाढली त्याची,
वाढली ते
इथपर्यंत करपलेले होते असे असे एक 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 इंच असे इतके करपलेले होते.
हिरवेपणा, तो करपा पण गेला.
करपा गेला.
आता करपा गेला, आता हिरवे झाले काय.
बरं, ठीक आहे. आता मला एखाद्या कांद्याची कमीत कमी पात आणि जास्तीत जास्त पातीची संख्या थोडी तुमच्याच हाताने मोजून दाखवा मला.
आता इथला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि खालची बारा
बारा
बारा,
आणि कमीत कमी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि खालची एक नऊ.
नऊ कमीत कमी नऊ, हां जास्तीत तेरा.
आठ नऊ आठ नऊ आहे समजा. आणि ही कांद्याची सध्याची साईज आहे, थोडी दाट लागवड झालेली आहे पण तरी पण ही मोठ्यात मोठी साईज आहे. आणि बाजूला अजून बघताय तुम्ही. आणि हे सांगा की किती दिवस झाले या लागवडीला?
अडीच महिन्याच्या आसपास नाही ना, सव्वा दोन महिने झाले असं.
नाही ना, आपले सव्वा दोन महिने झाले आता.
सव्वा दोन महिन्याचा प्लॉट आहे, म्हणजे अजून भरपूर आहे. हे पूर्ण उतरायचं आणि मग तो कांदा पोसायचा, त्यालाही वेळ आहे.
ज्याला वेळ अजून येईल त्याच्या याच्यात आहे, बालपणात आहे
बाल हां हां.
आता मी सगळीकडं आरामशीर कॅमेरा फिरवतो, तुम्ही बघू शकता. वेळ झालेली आहे आता सध्या सव्वा सहा, तारीख मी सांगितली. आणि याला मी झूम करून पण दाखवायचा तुम्हाला प्रयत्न करतो. हा पूर्ण चार एकरचा प्लॉट आहे आणि या चार एकरला बायोबूस्टची फवारणी झालेली आहे.
हॅलो, निघू राहिलो इथून,
मी आता याला झूम करतो.
निघू राहिलो आता गाडी घातल्या अगोदर. हा नाही ना, ते ऊस चांगला पडायला लागला होता म्हणलं. हा हो
सूर्यनारायण समोर दिसतोय तुम्हाला. सूर्यास्ताचे एकदम छान दृश्य, तर याच्यात तर खूप छान दिसू लागले दृश्य. आणि हा कांदा, याचा कलर, याची हाईट थोडंसं खाली येऊन दाखवतो तुम्हाला. आणि वर्मावरचा नका पाहू, पुन्हा चर्चा होईन. वर्मा वर्मावरचा दाखवला, मध्ये पाहून घ्या. दोन म्हणजे एक नंबर आणि दोन नंबर सध्या अशी साईज आहे. ज्याला आपण चिंगळी म्हणतो तीन नंबर, ते अजून एवढी दिसत नाही आहे, कमी वाटते आहे सध्या तरी. लागवड अंतर तुम्ही पाहू शकता याच्यात कसं आहे, किती थोडं जवळ झालेलं आहे, तरी पण एकाच लाईनीमध्ये लागवड पण सुंदर झालेली, थोडी जवळ आहे, पण तरी आता वयाच्या हिशोबाने ही तुम्हाला याच्यात साईज दिसते. परिचय नव्हता त्यांना, दुसरीकडून माहीत झाला. आणि मला वाटतं आपल्याला एक पंधरा एक दिवस झाले असतील, दहा बारा दिवस परिचय होऊन आपण मी येऊन गेलो प्लॉटला आणि तिथून पुढं मग तुम्हाला सांगितलं ती सुरुवात झाली.
हो दहा बारा दिवस, बारा दिवस, सुरुवात झाली तिथून
हां हां बारा दिवस झाले.
बारा दिवस झाले,
आणि याला स्प्रे करून किती दिवस झाले आता?
आठ एक दिवस.
आठ दिवस झाले. अजून तर रंगात येईन अजून चार बा बारा तेरा दिवसानंतर. तर हा आहे प्लॉट. तुम्ही परिचयामध्ये आपलं तुम्ही गाव नाही सांगितलं.
तुर्काबाद खराडी,
तुर्काबाद, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
जिल्हा संभाजीनगर.
जाधव परिवार दोघंजणं मिळून कष्टाने इथं काम करतायत. कष्टाने याच्यामुळे म्हणतो कारण पाच एकर कांदा, पाच नाही किती, आठ एकर कांदा सांभाळणं not a joke.
साडेसात आठ एकर.
एवढ्याला पाणी भरणं. आता ते योगायोगाने त्यांच्याकडं सोलर आहे, ते जे समोर बघताय तुम्ही त्याला झूम करून दाखवतो हे. आणि हे सोलर असल्यामुळं हे आनंदात आहे, नाही तर बाकी लाईटीच्या भरवशावर तुम्हाला काही सांगायचं काम नाही आहे, काय गंमत झाली असती म्हणून. पण हा अशा पद्धतीनं प्लॉट आहे. तर बघत राहा माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र, पिकासोबत जमिनीची काळजी. आणि आता मी जाधव बोल विचारतो खिशाची काळजी. खर्च किती आला या फवारणीला तुम्हाला?
पहिल्या फवारणीला काय दीड हजार रुपयेच लागलं होतं आपल्याला चार एकरला.
चार एकरला म्हणजे काय एकर पडलं?
तीन तीनशे रुपये एकर.
तीनशे बारा.
चारशे चार
चारशे चारशे साडेचारशे जरा.
चारशे रुपये एकर. हा, चारशे रुपये एकर समजा.
हां. आणि याच्या आधी तुम्ही अं, जेव्हा केव्हा औषधं घ्यायचे तेव्हा एकरी खर्च एका फ
सात हजार सात हजार रुपये एक एवढ्याला आम्ही एक पहिली फवारणी बाहेरून मारली होती ना,
फवार फवारणीला
हां.
त्याला सात हजार रुपयेच लागलं होतं आम्हाला.
सात हजार रुपयाचं बिल झालं.
सात हजार रुपये बिल झालं होतं आणि त्याच्यामुळं मग तुम्ही सेंद्रियकडं पण वळायची इच्छा होती तुम्हाला.
हो हो. तुम सेंद्रियकडे वळवलं तर पंधराशेत झालं आमचं चार एकर.
पंधराशेमध्ये काम झालं. तर हा म्हणून म्हणतो मी की पिकासोबत जमिनीची काळजी आणि खिशाची काळजी. या प्लॉटचा शेवटपर्यंत मी तुम्हाला रिव्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. सो बघत राहा माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र, पिकासोबत जमिनीची काळजी आणि खिशाची काळजी. जाधव परिवार, तुमच्या दोघांचे पण खूप खूप आभार. धन्यवाद.